गुड इव्हनिंग सर्वांना. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला या लाईव्हला पटापट. कोण कोण येते? झाला का चहा वगैरे सर्वांचा? लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. दुनिया की तरह रस्मों की तरह, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे. हो ना जाओगे. सत्यवान नमस्कार. सत्यवान बोला, झाला का चहा वगैरे? दिल है दिल दिल है ये मेरा. माझा चहा नाही, मी चहा घेत नाही. तुमचं झाला का? तेरा घर ये नहीं है, जगह खाली नहीं है, झूठा. ट्रेनिंगला स्कूटी शिकवते, स्कूटी शिकवते आहे. सत्यवान, कसलं नाव भारी हो तुमचं, सत्यवान. दिल है. ओके, छान, मस्त. हा, नावाची तारीफ केली म्हणून का? वाव. <laughs> पण खरंच तुमचं पहिल्या दिवशीच मी नाव वाचलं तेव्हाच तुमची तारीफ केली होती. सत्यवान. तो सावित्रीचा सत्यवान नाहीये, पण हे पण बोलली होती मी. काय सावित्रीचा सत्यवान नाहीये मात्र. सत्यवान नाव छान आहे, पण सावित्रीने आणला होता तो यमाच्या तावडीतून, तो सत्यवान तुम्ही वाटत नाहीत. चुरा गणेश दादा नमस्कार. Thank you Satyavan. ते हा मध्ये मध्ये तुमचं व्हिडिओला दिसतं I love you, I love you. त्याच्यामुळे तुम्ही बिग फॅन नसल्याची पावती देता तुम्ही सारखं सारखं. समजलं का? तुम्ही माझा बिग फॅन असल्याची पावती देता तुम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करता I love यूची. ओ गणेश दादा बोला ना, निघाले का घराच्या बाहेर? <coughs> तुमचं बाहेर निघायचा टाइम झाला का माझ्यासारखा? मी पण याच टायमाला बाहेर निघते. निल्या ओ. शुभ सकाळ निल्या, झोप नाही झाली का? अरे इव्हिनिंग आहे आता. शुभ संध्याकाळ आहे निल्या. कसं हे? ओ हो, बघितलं हो सत्यवान. <laughs> Thank you. अक्का चहा. अहो गणेश दादा, चहाचं माझं थोडंसं तिरकं तिरकं आहे. काल मला आठवण झाली ती चहा चहा करून, तर मी घरी जाऊन चहा पिले. ओ सत्यवान तर लय गोड बोलायला लागले राव. <laughs> निल्यानीकडे तोंडाला हात लावला ना सत्यवानी. सत्यवाननी जास्त तारीफ केल्यावर निल्यानी इकडे तोंडाला हात लावला. काय सत्यवान, निल्या आलाय आपल्याकडं, जरा लिमिट ठेवून बोला, नाही तर निल्या उडवून टाकल. अच्छा, तुम्ही पण नाही घेत का? मी पण नाही घेते चहाचं. नाही तेवढं नाही, आता गरमी एवढी आहे का चहा घेऊन अजूनच त्रास होतो. ओ आई गं. सत्यवान, काय करणार राव तुमचं? हा, स्वप्न स्वप्नच राहिलं का मग? आता भेटली का बायको तुम्हाला? निल्या ऐक, ऐकलं का निल्या? सत्यवानला माझ्यासारखी बायको हवी होती यार. काय आहे सत्यवान, तुमचं वय काय आहे? ह्या अशा वाक्यामुळे मी सत्यवानला बराच वेळा उडवलेला आहे. मी आल्या आल्या सत्यवानला सांगितलं, सत्यवान बघ निल्या आलाय, वाक्य जरा सांभाळून टाक. पण सत्यवान कचरा किती आहे रस्त्यावर, महानगरपालिकावाले झोपले का काय? अहो नाही हो, हे आता कसं उन्हाळा जसं जसं लागला ना तशी जास्त प पाला पाचोळा पडतो, त्याच्यामुळं. उडवलाच का शेवटी? कोणाला उडवला? ओ आ, सत्यवानला उडवलेला दिसतंय गणेश दादानी. सत्यवानला उडवलेला आहे गणेश दादानी. सत्यवान आता तुम्ही फक्त लाईव्ह बघा किती वेळासाठी उडवलाय. बऱ्याच वेळासाठी उडवला. लाईव्ह संपल्यावर पण यायचं नाही सत्यवान. नीला फक्त चक्राच येतील का तुला, का बाकीचं पण काय बोलशील? हम्म. निल्याला फक्त चक्करच येणार दिसतीये. निल्या शब्द दिस ना, निल्याला शब्दच मिळत नाहीयेत. काय बोलायचं? अ निलेशराव, जरा शब्दांचा पण प्रयोग करत जा की जरा. अ निलेशराव, शब्दांचा पण प्रयोग करा की जरा, नुसत्याच इमोजीचा वापर करता. मग मी युट्यूबला आहे ना रिक्वेस्ट टाकल, इमोजी सगळे काढून टाका. निल्याला बोलताच येत नाही शब्दात, इमोजीनीच बोलतो निल्या. करा कमेंट करा पटापट. <laughs> नाही हो, सत्य सत्यवान आहे ना डोक्यावर पडलेला आहे. सत्यवान डोक्यावर पडलेला आहे थोडासा. त्याच्या व्हिडिओच्या खाली पण कमेंट असतात, I love you, I love you. अरे रे रे, खतरनाक कमेंट करतो सत्यवान. पण बोलतो माझा बिग फॅन आहे, माझा बिग फॅन आहे. मी डिलीट करून टाकते कमेंट, विषय काय आहे? कमेंट करा. ह्याला लाईव्ह कधी पळायची यार परत, काय दिवस खराब आणले लाईव्हने. देखो देखो जानम हम दिल अपना तेरे लिए लाए. बोला बोला, कमेंट करा, छान छान कमेंट करा. बोलत नाहीत तुम्ही लोक. आ उ आ.
माझे सगळे विद्यार्थी, माझं इकडे एक विद्यार्थी पुढे पळाला की बाकीचे विद्यार्थी लाईव्हच्या पुढे आहेत. नीला एकटाच आहे लाईव्हला फक्त विद्यार्थ्यांमध्ये. <laughs> मॉनिटर हा विद्यार्थी गाडी पळवतोय मस्तपैकी. विद्यार्थी दोन तीन दिवसात गाडी पळवायला शिकलेला आहे. अरे रे निल्या, इमोजी मधून बोलणं सूट बाहेर येतं त्याच्यातून, इमोजी मधून बाहेर ये निल्या. हा, हे पाठचा रोड आहे ना, बॅक साईडचे सगळे खाली खाली रोड, सर्व्हिस रोड आहे ते सगळे. सर्व्हिस रोड असल्यामुळे इथे फक्त ट्रेनचा आवाज येणार तुम्हाला. बघा, ट्रेन आली, गेले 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 गेले. इकडे फक्त ट्रेनचाच आवाज येईल, बाकी सगळी शांतता. हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको पागल कहते हैं. गाड़ी रोकने के टाइम हिलनी नहीं चाहिए, शांति से एकदम स्लोली रोकने का.
मुझे मालूम ही नहीं पड़ता वो हिल रही है.
हाँ, नहीं हिल रही. आप स्पीड में ब्रेक दबाएंगे तो गाड़ी वाइब्रेट होगी. चलो उतरो उधर से, सर्कल देखती हूँ. आज तो इधर का रोड चालू हो गया शायद.
किधर? नहीं नहीं नहीं.
ये वाला रोड, गाड़ियाँ आ रही है, पार्किंग वाली आ रही है.
पूरा बंद है, पता लगाया और नीचे तक पूरा गर्मी.
अच्छा, अभी राउंड देती हूँ. टर्न नहीं जम रहा है ना, पहला पैर ऐसा करके राउंड करने का या ऐसा, हाथ में ऐसा पैर उठा के आना चाहिए, लेकिन ये सब स्लो होना चाहिए, नहीं तो आगे वाले डिवाइडर को ठोकेंगे.
देखो.
इतना आराम से आना चाहिए. इसके साथ ये आपका हैंडल है ना, वो टेढ़ा ही होना चाहिए. सीधा रहेगा तो गाड़ी सीधा जाएगी, टेढ़ा रहेगा तो टर्न, तो सीखना है टर्न. ठीक है, करके देखो स्लो स्लो. गाड़ी चेक करके करना है, पूरा ध्यान रोड के ऊपर होना चाहिए. रुपेश नमस्कार. Sanpada, Sanpada station. Like done केल्याबद्दल धन्यवाद रुपेश. एकदम सॉफ्ट स्लो करो. <laughs> नीला बरोबर आहे तुझ्या.
आठ लोक झालेले आहेत लाईव्हला. नाही रुपेश, तुम्ही ब्ल्यूचा चुकीचा वापर केला. रात्रीच्या लाईव्हला देईल तुम्हाला ब्ल्यू. रात्री या. रात्रीच्या लाईव्हला तुम्हाला ब्ल्यू करेल. आईला जमीन कसली तापली. खुर्चीच पकडते वॉचमॅनची. वॉचमॅनची खुर्ची घेते बरं का. वॉचमॅन बैठ तू इधर, बैठती हो थोडा, बैठू ना. ओके. ओ निलेशराव, कुठे गेले तुम्ही? गणेश दादा, कामावर निघाले का नाही तुम्ही? अरे बोला, का बोलत नाही आहेत? पुढे करू का कॅमेरा? ला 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 ला. सगळे बंद झाले बोलायचे. अडकलेत की काय कमेंट? ऑन. ओके, ऑन आहे तुम्ही. ओ सायकल वाला मुलगा, थोड़ा पुढे जाना. उसको बोला आगे जाने के लिए, धक्का लगेगा. थोड़ा आगे जा बेटा. ओके, चालतंय, ऑन रहा. निलेश, निलेश कुठे गेले निलेश? कयामत होगा आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. का बोलायचे बंद झाले तुम्ही लोक? कमेंट का येत नाही आहेत? सात लोक येतात जातात, काय बघतायत काही कळाना. बोलत तर नाहीत.
ओ हो, प्रेस प्रेस करा करा. कमेंट करा रे बाबांनो, कमेंट करा. सोळा मिनिटाची लाईव्ह चालू झाली, पण अजून कमेंट करणारे गायब. <laughs> क्या है? हाँ. <laughs> ओ आप एक मिनट रुको, उसको जाने दो. वो बोल रहा है एक मिनट एक मिनट जाने दो. <laughs> डर रहा है. <laughs> बेचारा डर गया. चार जण मज्जा बघून राहिलेत काय. ऑन आहे, ऑन आहे, ऑन आहे. मी पण ऑनच आहे. बंद करू, रात्री येऊ. ओके. नक्कीच. अजून पा अजून वीस मिनिटाची तरी घेते. अठराच मिनिट झालेत. ला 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 ला. उत्तम दादा नमस्कार. हो. स्कूटी चालवायचं काम चाललंय, शिकवायचं काम चाललंय. तुमची सुट्टी झाली वाटते. परत एकदा बोल ना, एक मिनिट एक मिनिट.
उत्तम दादा, रामकृष्ण हरी. त्याच्या पुढे लावू का बोंबलापेक्षा सुकट बरी? नीचे देख के नहीं करना है आपको, आजू बाजू में भी देखना है. अय्यो, साडेपाचचा टाइम का तुमचा? <laughs> साडेपाचचा टाइम आहे सुट्टीचा का? गणेश दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. आप इधर ही रहते हैं क्या?
हाँ, यही।
अकेले? फैमिली गांव में है क्या?
हाँ, वो तो गांव में रहेंगे, यहाँ तो लेके क्या करेगा?
हाँ, वो तो है. कितना पवार लेते?
पंद्रह।
ऊपर का कुछ मिलता होगा ना?
गाड़ी घोड़ा धोते हैं।
<laughs> हाँ, डरता है बहुत यार. <laughs> अरे रे रे, किती जण वेटिंग वर आहेत अजून ड्रायव्हिंगसाठी? भरपूर आहेत हो, भरपूर असतात. गाडी चालू असताना नाही ना, ते शिकतायत ना, त्याच्यामुळे त्यांना मध्ये मध्ये सांगावं लागतं चुकलेलं. उत्तम दादा, ते काय फुल ट्रेंड नाही आहेत. त्यांना शिकवायचं काम चालू आहे, ज्याच्यामुळे त्यांचं चुकलं की त्यांना सांगावं लागतं, हे चुकतंय तुमचं, हे असं करा, इकडे बघा, तिकडे बघा, लक्ष कुठे असायला पाहिजे, सगळं आपण सांगितल्यावरच कळतं. कारण लेडीजला तेवढं गाड्यांबद्दल नॉलेज नसतं आणि रोडचं पण काही नॉलेज नसतं. त्याच्यामुळे फार छोट्या छोट्या गोष्टी सांगाव्या लागतात लेडीजला. म्हणजे कुठल्या साईडनी जायचं आणि कुठल्या साईडनी यायचं हेही सांगावं लागतं, नाहीतर रॉंग वेला जातात. <laughs> इथपर्यंत लेडीजला माहिती नसते. एक तास येते गणेश दादा. एक राउंड मार के आ जाओ, नहीं तो चक्कर आएगा राउंड करते करते. नहीं ना, ऐसा लगेगा तो एक राउंड मार के आ जाओ, नहीं तो आप बोले अ, मैंने कहा है राउंड लगाओ, फिर घूम गया, ऐसा नहीं ना?
कुठं जाणार? बरं आहे बाई, बरं बाय. <laughs> पण मी हे उत्तम दादांचं वाक्य आहे ना, थोडंसं जॉईन करून वाचत असते. बरं आहे बाय बाई ताई. <laughs> बाय गणेश दादा, शुभ संध्याकाळ. तुझे इतना डर लग रहा है तो इतना आगे क्यों जा रहा है? इधर से टर्न मारना. हो उत्तम दादा, मी पण बाय बाय करणार आहे आता लगेचच. आहेत का कोण कमेंट करायला? रुपेश फक्त लाईव्हला मॉनिटर बनायचे म्हणून रुपेश हजेरी लावणार आहे, बाकी काय रुपेश बोलत नाही. वो व्हाइट लाइन दिख रहा है ना, उसके उधर आना नहीं है आपको, थोड़ा सा गैप छोड़ना है. दोनों साइड का व्हाइट लाइन क्रॉस नहीं करना है. चला बाय बाय, काळजी घ्या. बंद करते, रात्री भेटूया नऊ साडेनऊ वाजता. तोपर्यंत बाय बाय, बंद करते. कोणच काही कमेंट करा ना. कशासाठी उत्तम दादा? ट्रेनिंगला मुंबईमधलेच आहेत. ओके गणेश दादा, बंदच करणार आहे आता. उत्तम दादा ट्रेनिंगला मुंबईमधलेच आहेत, वॉचमॅन बिहारी आहे. बापरे, एवढंसं पोरग ते गाणी कसली ऐकते. थोडी सी जगह दे दे मुझे, तेरे पास में कहीं रह जाऊं. अरे देवा, पोरांना बघा कसली गाणी आवडतात. पोरग सायकल चालवायला आले, गाणी ऐकते मोबाईल मध्ये. मुस्लिम आहे. हा ना. थोडी जगह दे दे मुझे, तेरे पास कहीं रह जाऊं मैं. हे गाणं ते पोरग सायकल चालवणार ऐकते, आल्यावर दाखवते. चौथी पाचवी सहावीच पोरग असेल, मोबाईल घेऊन असलं गाणं ऐकते. काय बोलायचं आता पोरांच्या चॉईसला. तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा भी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया, तो लुट गए, हाँ लुट गए, हाँ लुट गए हम तेरी मोहब्बत ओके, बाय बाय सर्वांनी काळजी घ्या. बंद करते लाईव्ह.